अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 24 जुलै, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. भक्षक झालेल्या रक्षकांविरोधात आमचे आंदोलन, जिल्हा पोलीस प्रशासनातील गैरप्रकारांविरोधात खासदार Nilesh lanke यांचं वक्तव्य. केंद्रीय अर्थसंकल्पातून ग्रामीण भारताच्या विकासाचा पाया मजबूत होईल, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं प्रतिपादन. आमदार बाळासाहेब थोरात यांच्या पाठपुराव्यातून संगमनेर तालुक्यासाठी 129 कोटी रुपयांचा पीक विमा, 85,000 शेतकऱ्यांना होणार फायदा. नगरमधील अजय महाराज बारसकर यांचे मंत्रालयाजवळ पारायण, स्वतःवर झालेला अन्याय आणि मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी आंदोलन. सामान्य जनतेची पिळवणूक थांबवण्यासाठी खासदार लंके यांचं नगरमध्ये आंदोलन, अभिषेक कळमकर यांचं प्रतिपादन. शेवगाव तहसील कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन, शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देण्याची मागणी. श्रीगोंद्याची सुवर्णकन्या धनश्री फंड हिने आशियाई स्पर्धेत पटकावलं सुवर्णपदक, कुस्ती स्पर्धेच्या अंतिम फेरीत जपानच्या खेळाडूवर केली मात. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी कोतुळ ते संगमनेर ट्रॅक्टर रॅली, शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विशाळगड येथील घटनेचा बोधे गावात निषेध, दोषींवर कारवाईसाठी पोलीस ठाण्यात निवेदन. रात्रीच्या वेळी प्रवाशांचं अपहरण करून लुटणारा जेरबंद, कोतवाली पोलिसांची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.